सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा GR Maharashtra.
Pusad ग्रामीण पोलीस स्टेशनचा फरार घरफोड्या आरोपी ताब्यात.
यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेला गोपनीय माहिती मिळाली की अमर रामदास दुमारे, वय सत्तावीस, राहणार लाखी, तालुका पुसद, हा दोन हजार चोवीस पासून फरार असलेला आरोपी घरी आला आहे. सदर आरोपी पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण अपराध क्रमांक एकशे एकोणसाठ छेद दोन हजार चोवीस, कलम तीनशे ऐंशी, चारशे सत्तावन्न भादवी अंतर्गत घरफोडी चोरी प्रकरणातील मुख्य संशयित आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्वरित कारवाई करत सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी लाखी येथे छापा टाकून आरोपीला ताब्यात घेतले. त्यास पुढील कायदेशीर कारवाईसाठी पुसद ग्रामीण पोलीस स्टेशनच्या स्वाधीन करण्यात आले. यवतमाळ.